ahmednagar शहरातील बहुचर्चित नगर अर्बन बँकेशी संबंधित गुन्ह्यांच्या तपासावर कोणीतरी प्रभाव टाकत आहे, असे गंभीर निरीक्षण छत्रपती संभाजीनगर खंडपीठानं नोंदवले. यामुळे पोलीस प्रशासन संशयाच्या भोवऱ्यात सापडले. दरम्यान बँक आणि पोलीस तपासातील गोपनीय कागदपत्र समाज माध्यमांवर सार्वजनिक केल्याबद्दल साईदीप अग्रवाल आणि नगर अर्बन बँकेच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या ॲडमिनची चौकशी करण्याचे आदेश खंडपीठानं दिलेत. नगर अर्बन बँकेच्या दोनशे एक्क्याण्णव कोटींच्या फसवणूक प्रकरणी अटकेत असलेला संशयित आरोपी अविनाश वैकर याच्या जामीन अर्ज सुनावणीत न्यायालयानं गंभीर निरीक्षण नोंदवलंय. संशयित आरोपीचा मुलगा पोलीस तपासाच्या गोपनीय कागदपत्रे सार्वजनिक करतो, हे देखील गंभीर आहे. अटकेत असलेल्या संशयित आरोपी वैकरपर्यंत ही गोपनीय कागदपत्रे पोहोचली कशी, हाही गंभीर मुद्दा आहे, असं स्पष्ट भाष्य न्यायालयानं केल्यानं या गुन्ह्याचा तपास करणारे पोलीस आता चौकशीच्या रडारवर आलेत. फॉरेन्सिक ऑडिट रिपोर्टच्या परिशिष्टाच्या भाग प्रती व्हॉट्सअपवर आल्यात. हा अहवाल लीक कसा झाला आणि व्हॉट्सअप ग्रुपवर वैयक्तिकरित्या साईदीप अग्रवाल यांनी कसा प्रसारित केला याचा त्वरित तपास करण्याचे निर्देश न्यायालयाने तपासी अधिकाऱ्यांना दिले. तपास अधिकाऱ्यांनी संबंधित ग्रुपचे ॲडमिन आणि साईदीप अग्रवाल यांच्यावर कडक कारवाई करावी. त्यांनी न्यायालयात तपास निकालाचा अहवाल द्यावा. आरोपींपैकी कोणी त्यांच्यावर तपासात प्रभाव टाकत आहे का, हे त्यांनी न्यायालयासमोर मांडावं. जर त्याला हा परिशिष्ट फॉरेन्सिक ऑडिट अहवाल तपासाचा भाग बनवायचा असेल तर त्याने तो ट्रायल कोर्टातील चार्जशीटमध्ये जोडून सरकारी वकील तसेच आरोपींना पुरवावा, असे आदेश दिलेत. तर आता या प्रकरणाची पुढील सुनावणी नऊ सप्टेंबर रोजी होणार आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.